नमस्कार मित्रांनो, आपल्या A Y L academy या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवर आपण स्पर्धा परीक्षा असेल, सरळ सेवा असेल, तलाठी भरती, पोलीस भरती, शिक्षक भरती याविषयी असणारे जे महत्त्वाचे जी के तर ते आपण काय करत असतो, या चॅनलवरती घेत असतो. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक एक, भारतातील, एक मिनिट, हा व्हिडिओ झालेला आहे. पंचवीस प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. हां, तर आपला राज्यशास्त्रासंबंधीचा हा तिसरा व्हिडिओ आहे. यामध्ये प्रश्न पहिला, राज्याच्या मुख्यमंत्र्याची नेमणूक कोण करतो? तर राज्याच्या मुख्यमंत्र्याची नेमणूक कोण करतो? तर राज्यपाल राज्याच्या मुख्यमंत्र्याची नेमणूक करत असतो. प्रश्न दोन, मंत्रिमंडळ व राज्यपाल यांतील दुवा म्हणून कोण काम पाहते? तर मंत्रिमंडळ व राज्यपाल यांच्या यांच्यातील दुवा म्हणून मुख्यमंत्री काम पाहतात. प्रश्न तीन, विधानसभेचे विसर्जन करण्याचा सल्ला राज्यपालाला कोण देते? तर विसर्जन करण्याचा सल्ला मुख्यमंत्री देतात. प्रश्न चौथा, मुख्यमंत्री होण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण झाली पाहिजे? तर किती वर्ष पूर्ण झाली पाहिजेत? पंचवीस वर्ष. प्रश्न पाचवा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतो? तर अध्यक्षस्थानी कोण असतो राज्य मंत्रिमंडळाच्या? मुख्यमंत्री. प्रश्न सहावा, नियोजन विभागाचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर प्रशासकीय प्रमुख कोण असतो? मुख्य सचिव असतो. प्रश्न सातवा, कोण मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात? तर कोण मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात? राज्यपाल. प्रश्न आठवा, राज्यसेवेतील अधिकाऱ्यांची भरती करण्याकरिता महाराष्ट्रातील महाराष्ट्राकरिता महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा कोण आयोजित करतात? तर कोण आयोजित करतात? महाराष्ट्र लोकसेवा आयोग, यालाच आपण काय म्हणतो? M P S C. प्रश्न नववा, महाधिवक्त्याची नेमणूक करताना राज्यपाल कोणाचा सल्ला घेतात? तर महाधिवक्त्याची नेमणूक करताना राज्यपाल मुख्यमंत्र्याचा सल्ला घेतात. प्रश्न दहावा, घटक राज्यात निवडणूक यंत्रणेचा प्रमुख कोण असतो? तर घटक राज्यामध्ये कोण असतो? मुख्य निर्वाचन अधिकारी हा प्रमुख असतो. प्रश्न अकरावा, राज्याच्या आर्थिक व्यवहारावर पूर्ण नियंत्रण कोणाचे असते? तर कोणाचे असते पूर्ण नियंत्रण?
विधिमंडळ. प्रश्न बारावा, राज्यपाल विधान परिषदमध्ये एकूण सदस्य संख्येच्या किती सदस्यांची नियुक्ती करतात? तर एक छेद बारा म्हणजे एक छेद बारा करू शकतात. प्रश्न तेरा, घटनेतील कोणत्या कलमानुसार विधान परिषदेची तरतूद केलेली आहे? तर घटनेच्या विधान परिषदेची तरतूद कलम एकशे एकोणसत्तर. लक्षात ठेवा, विधान परिषदेचं कलम कोणतं आहे? कलम एकशे एकोणसत्तर. प्रश्न चौदा, महाराष्ट्राच्या विधानसभेत किती विधानसभा सदस्य आहेत? तर किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आपण विधानसभेमध्ये निवडून देत असतो. प्रश्न पंधरा, विधिमंडळाचे कायमचे सभागृह कोणते मानले जाते? तर कायमचे सभागृह कोणते? विधान परिषद. विधान परिषद ही कधीही बरखास्त होत नाही. तर त्याचे काही सदस्य काय होत असतात दरवर्षी? तर दोन वर्षांनी ते रिटायर होत असतात. नंतर प्रश्न सोळावा, विधान परिषदेतील सभासदांचा कार्यकाल किती वर्ष असतो? तर किती असतो? सहा वर्ष असतो. प्रश्न सतरावा, महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडून जाणाऱ्या प्रतिनिधींची संख्या किती आहे? तर राज्यसभेवर जाणारे किती आहे? एकोणीस. नाव लक्षात ठेवा, अति महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न अठरावा, राज्यघटनेनुसार विधान परिषदेची सदस्य संख्या कमीत कमी किती असावी? तर विधान परिषदेची कमीत कमी सदस्य संख्या किती असावी? ती चाळीस. लक्षात ठेवा. प्रश्न एकोणीस, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे महाराष्ट्राची? अठ्याहत्तर. प्रश्न वीस, कोणत्या राज्याची विधानसभा सदस्य संख्या सर्वात कमी? तर कोणत्या राज्याची आपल्या भारतामध्ये? तर गोवा या राज्याची विधानसभा सदस्य संख्या सर्वात कमी. प्रश्न एकवीस, विधान परिषदेचे सदस्य आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? विधान परिषदेचे सदस्य आपला राजीनामा विधान परिषदेचा सभापती, नाव लक्षात ठेवा, यांच्याकडे काय करतात? ते आपला राजीनामा सुपूर्द करतात. प्रश्न बावीस, राज्य विधिमंडळाच्या एका अधिवेशनातील शेवटची बैठक आणि पुढील अधिवेशनाकरिता ठरवलेल्या पहिल्या बैठकीची तारीख यामध्ये किती अंतर पडू नये? तर किती? सहा महिन्यापेक्षा जास्त अंतर पडू नये. प्रश्न तेवीस, महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण सदस्य संख्या किती? तर किती आहे? सदुसष्ट. किती? लोकसभेवर अठ्ठेचाळीस आणि राज्यसभेवर किती असतात? एकोणीस. तर हे किती होतात? सदुसष्ट. नंतर प्रश्न चोवीस, राज कोणत्या कलमानुसार दोन्ही सभागृहासमोर भाषण करू शकतात कोण? राज्यपाल. तर राज्यपाल कोणत्या कलमानुसार? कलम एकशे पंच्याहत्तरनुसार दोन्ही सभागृहासमोर ते अभिभाषण करू शकतात, कलम एकशे पंच्याहत्तर. व प्रश्न पंचवीस, कोणत्या कलमानुसार राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतात? तर कोणत्या कलमानुसार मुख्यमंत्र्यांची नेमणूक केली जाते? कलम एकशे चौसष्ट एक. तर हे होते आजचे महत्त्वाचे पंचवीस प्रश्न.
यापैकी किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला माहीत होते तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं धन्यवाद.